इंदिरानगर दाभाडी येथील मोलमजुरी करून पोट भरणाऱ्या महिलांची फसवणूक. इंदिरानगर दाभाडी येथील मोलमजुरी करून पोट भरणाऱ्या महिलांकडून एका व्यक्तीने पैसे घेऊन नवीन रेशन कार्ड सुरू करण्याबाबत आणि महिलांना पगार सुरू करून देण्याबाबत सांगून महिलांची फसवणूक केली. इंदिरानगर दाभाडी येथील महिला मोलमजुरी करून पोट भरत असतात. इंदिरानगर दाभाडी या ठिकाणी येऊन या व्यक्तीने तुम्हाला विभक्त रेशन कार्ड करून तसेच नवीन रेशन कार्ड बनवून देतो, संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजना या योजनेअंतर्गत तुम्हाला पगार सुरू करून देतो असे सांगून तीस ते पस्तीस महिलांकडून प्रत्येकी अडीच हजार ते तीन हजार रुपये घेतले. महिलांकडून पैसे उकडल्यानंतर या महिलांचे कुठलेही काम या व्यक्तीने करून दिलेले नाही. आमची फसवणूक झाली आणि आमचे पैसे आम्हाला परत मिळावे यासाठी समस्त महिलांनी विद्याताई मुठेकर यांच्याकडे धाव घेतली. घडलेला सर्व प्रकार महिलांनी विद्याताई मुठेकर यांना सांगितला व यातून न्याय मिळावा अशी अपेक्षा महिलांनी मुठेकरताई यांच्याकडे व्यक्त केली. विद्याताई मुठेकर यांनी समस्त महिलांच्या वतीने शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांना निवेदन दिले, तसेच पोलिसातही तक्रार नोंदविली. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी या प्रकरणाची त्वरित दखल घेतली. अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू व पोलीस निरीक्षक दीपक जाधव यांनी तपासाचे चक्रे फिरवीत या व्यक्तीला ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडून महिलांचे सर्व पैसे महिलांना परत मिळवून दिले. पैसे परत मिळाल्यामुळे महिलांना आनंद झाला आणि सर्व महिलांनी विद्याताई मुठेकर आणि शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांचे आभार मानले. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज.